CM न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. युवा karate ट्रेनिंग सेंटर यांच्या वतीनं आज मुलांना ब्लॅक बेल्ट प्रदान पदवी प्रदान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामार्फत आज विद्यार्थ्यांनी त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा याकरता या कराटे ट्रेनिंग सेंटरमध्ये विविध कार्यक्रम देखील घेण्यात येतात आणि तसेच विद्यार्थ्यांना ट्रेन करण्यात येतं आणि तसेच या विद्यार्थ्यांना ब्लॅक बेल्ट पदवी प्रदान सोहळा देखील आज आयोजित करण्यात आला होता आणि आज हा ट्रेनिंग सेंटरमध्ये हा पदवी प्रदान सोहळा संपन्न झालेला आहे. तसेच या ठिकाणी जे पोलीस उपनिरीक्षक होते यांना देखील आज पुरस्कार देण्यात आलेले आहेत. हा सोहळा नक्की कसा पार पडला याविषयीची आपण अधिक माहिती घेऊया.
युवा आधार संस्थेचे युवा karate ट्रेनिंग सेंटर महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं ब्लॅक बेल्ट पदवी व युवा पुरस्कार सोहळा 2025 घेण्यात आला. पिंपरी चिंचवड महानगरपालिका शाळा विकासनगर किवळे या ठिकाणी हा सोहळा पार पडला. युवा ट्रेनिंग सेंटर महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्याम भोसले, सचिव विशाल तरस, प्रशिक्षक अँथोनी लक्की पोगी, सलीम शेख, योगेश खंडागळे, आदित्य बारणे, ज्ञानेश्वरी गवळी यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. या सोहळ्यात रुस्तमे हिंद महाराष्ट्र केसरी पहलवान अमोल बुचडे यांच्या शुभ हस्ते ब्लॅक बेल्ट पदवी प्रदान तसेच युवा पुरस्कार देण्यात आले. या प्रसंगी पोलीस उपनिरीक्षक शंकर विठ्ठल जम यांना आणि पोलीस उपनिरीक्षक लखन कुमार वाव्हळे यांना युवा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख पाहुणे उपाध्यक्ष अखिल भारतीय कुस्तीगीर संघ पैलवान हरीश कदम, प्रभारी मुख्याध्यापक पिंपरी चिंचवड मनपा शाळा विकासनगर बाळासाहेब ढगे, सामाजिक कार्यकर्ते विकासनगर रामचंद्र तरस हे उपस्थित होते. या ब्लॅक बेल्ट पदवी प्रदान सोहळ्यात श्रीजा राजगोपाल आचार्य, समीक्षा कुंदन कसबे, वैष्णवी वसंत कनक, श्रेया शंकर सरोदे, गायत्री गणेश सावंत, अश्लेषा अखिलेश गाडे, भाग्यलक्ष्मी सुरेश अटेल, अपेक्षा सुनील गुजर, सृष्टी संतोष कणबरकर, रिया आशिष गोरे, सांची सुहास पवार, नेहा विनोद बोरकर, साक्षी विनोद बोरकर, सिद्धी पोपट येवले, माहीन पीर मोहम्मद पठाण या मुलींना मान्यवरांच्या हस्ते ब्लॅक बेल्ट पदवी प्रदान करण्यात आली. ज्ञानेश्वरी बाळू गवळी यांना ब्लॅक बेल्ट सेकंड डॅन ही पदवी देण्यात आली. ब्लॅक बेल्ट पदवी प्रदान सोहळ्यात जतीन पद्माकर चौथे, मानव राज सिंह, हरेंद्र चौधरी, अथर्व अनिल कुंभार, सानिध्य रुपेश ओव्हाळ, निशांत सुभाष ओव्हाळ, सुदेश हनुमंत लालगुडे, अरविंद राज पांडियन त्रिमूर्ती, तीर्थ पुष्कर कुरकुरे, सुशांत सुभाष ओव्हाळ, महिन जय शेट्टी, राजवर्धन राहुल शिंदे या मुलांना मान्यवरांच्या हस्ते ब्लॅक बेल्ट पदवी प्रदान करण्यात आली. योगेश नितीन खंडागळे ब्लॅक बेल्ट सेकंड डॅन ही पदवी त्यांना देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक लक्ष्मण शेलार तर आभार पियुष सूर्यवंशी यांनी मानले. युवा कराटे ट्रेनिंग सेंटरच्या ब्लॅक बेल्ट पदवी व युवा पुरस्कार सोहळ्यात मार्गदर्शन करताना रुस्तम ए हिंद महाराष्ट्र केसरी पैलवान अमोल बुचडे म्हणाले की मुलांवर खरे संस्कार आई वडील देऊ शकतात.
कारण खेळाच्या कार्यक्रमानिमित्त जे काही पालक असतील, मुलं असतील, जे काही एकत्र होतात, हेच पालक आपल्या पाल्यांविषयी अतिशय जागरूक असतात असं मला वाटतं. कारण शाळेच्या शैक्षणिक विषयाच्या कार्यक्रमाला संबंधित असलेले पालक हे आपल्या मुलांनी शिक्षणात मोठं व्हावं असं म्हणून एकत्र आलेले असतात असं मला वाटतं. आणि खेळाच्या माध्यमातून एकत्र आलेले पालक हे आपल्या मुलांनी खेळाला महत्व द्यावं, खेळातून सुदृढ व्हावं, त्यांनी आपली दिनचर्या चांगली ठेवावी, त्याला चांगल्या सवयी लावाव्यात अशा उद्देशाने एकत्र आलेले पालक म्हणजे खेळाचा कार्यक्रम ही अशी सरळ सरळ याच्यातली व्याख्या होत असते. मी पण खेळाडू होतो, या लहान वयात खेळाडू होतो, माझ्याबरोबरही असंख्य खेळाडू होते. काही घडले खेळात, काही नाही घडले, पण जे नाही घडले ते वाया नाही गेलेले. त्यामुळं मी सांगतो की खेळ अशी एक कला आहे ज्यामध्ये हार आणि जीत ही तुम्हाला पचवायला शिकवते. हारीपेक्षा जेव्हा तुम्हाला जीत पचवता येते तेव्हा तुम्ही जीवनाचं खरं सार्थकी लागलं असं म्हणता येईल. खेळाच्या माध्यमातून आपला सर्वांगीण विकास होतोच, त्याचबरोबर तुमचा सामाजिक विकास देखील होतो. आज ही मुलं चार चौघात कुठं गेली तरी म्हणजे कराटे हा विषय तर असा आहे की पहिला म्हणजे तो आत्मसंरक्षणाचा आहे आणि त्याच्यानंतर तो खेळ आहे. खरं तर याच उद्देशातून कराटे या विषयाची सुरुवात झाली असावी असं मला वाटतं. आणि कराटेबद्दल मला थोडी अशी माहिती मिळाली की हा आपला साऊथ मध्ये पहिला कळगरी अशा नावाने, हा कलरी नावाने आपल्या इतिहासात ह्या खेळाचं नाव आहे. त्यामुळे ह्या खेळाचं जसं कुस्तीचंही एक पारंपरिक किंवा एक इतिहास आहे, तसं या खेळाचाही आपल्या भारताला एक इतिहास आहे. त्याच्यामुळं हे खेळ खेळत असताना माणूस किंवा तुमचं कुटुंब एक त्या खेळाडू पाठीमागं असतं. घरातला एक विद्यार्थी जर कॉम्पिटिशनला गेला तर घरातले आजी आजोबा चुलते चुलते विचारत असतात काय झालं मॅचला, आणि त्यांचं लक्ष तिकडे लागलेलं असतं. हे खूप महत्वाचं असतं की खेळ एक कुटुंबालाही पूर्ण जोडून ठेवतो. तुमच्या कुटुंबात तुम्ही जर जनरली पाहिलं काही वाद असतील आणि तुमच्या कुटुंबातला एखादा खेळाडू मोठा होत असेल तर हे सगळे वाद बाजूला होतात आणि तो जेव्हा टीव्हीवर दिसतो किंवा तो कुठं पेपरमध्ये आढळतो तेव्हा सगळ्यांचा ऊर भरून येतो. आणि तुमची भांडणं जरी असली तरी सांगतो नाही ना आमच्या घरचा आहे, हा माझा पुतण्या आहे, हा माझा मुलगा आहे, हा माझा नातू आहे. त्यामुळे खेळ ही भावना खूप महत्वाची आहे आणि तुम्ही सगळे इथं बसलात त्याच्यामुळे मला फार अभिमान आहे. माझ्या संस्थेचं देखील खेळाचं काम गेली 12 वर्ष अविरत चालू आहे. माझ्या संस्थेतून जवळपास आतापर्यंत 700 ते 800 विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावर गेले, 10 ते 15 विद्यार्थी आंतरराष्ट्रीय स्तरावर गेले आणि 3 ते 4 विद्यार्थ्यांनी आशियाई पदकांना गवसणी घातलेली आहे. त्यामुळं खेळ हा माझा श्वास आहे. किती वेळ माझा बिझी असला तरी खेळाच्या कार्यक्रमाला मी शक्यतो नाही म्हणत नाही सर. त्याच्यामुळे तुम्हाला माहिती असेल, तुम्ही फोन केल्यावर तुम्ही मला फक्त वेळ सांगा, मी अरेंज करून येईल असं मी सांगितलं. परंतु खेळाच्या माध्यमातून तुम्ही जेव्हा तुमचं कुटुंब घडता, समाजात राहायला शिकता, तेव्हा तुमची एक सामाजिक बांधिलकी पण निर्माण होते. एक देशसेवेचं व्रत तुम्ही घेतलं पाहिजे असं मला वाटतं. कारण ज्याच्या अंगामध्ये ताकद आहे तोच हे करू शकतो. आपल्या सर्वांचे आदर्श स्थान असतो. आपण जेव्हा महाराष्ट्रात राहतो, पुण्यात राहतो, महाराजांचे सगळ्यात जास्त गड किल्ले जिथं आहेत त्या जिल्ह्यात राहतो, महाराजांचं सगळ्यात जास्त वास्तव्य ज्या जिल्ह्यामध्ये झालं त्या जिल्ह्यात पुण्यनगरीत आपण राहतो. साहजिकच आपल्याला महाराजांचा वारसा आहे. एक छोटंसं उदाहरण देतो. सगळ्यांना असं वाटतं की महाराजांचा जो इतिहास आहे त्याच्यामध्ये महाराजांनी जी आपल्या जीवनात उत्तरोत्तर यश मिळवत गेले, मराठी साम्राज्य निर्माण केलं, ह्याच्या पाठीमागची प्रेरणा ही आई वडिलांची होती. आजकालच्या काळामध्ये आई वडिलांना सगळ्यात जास्त आणि महत्वाचं जे आव्हान आहे ते आपल्याला मुलांना घडवणं. कारण आम्ही म्हणजे आमची बॅच, 90ची बॅच, 80ची बॅच जी घडली ती परिस्थितीनुसार घडली. आमच्या आई वडिलांची किंवा आपल्या सगळ्यांच्याच, तुम्ही जे आता पालक आहात तुमची परिस्थिती ही काय होती, तुमच्या आई वडिलांची परिस्थिती काय होती, त्या परिस्थितीला अनुसरून तुम्ही घडलात. महाराजांच्या बाबतीत देखील हेच घडलं. जिजाऊंनी आणि शहाजीराजांची जी परिस्थिती होती, त्यांना जे बाळकडू मिळलं गेलं हिंदवी स्वराज्य निर्मितीचं, हे आई वडिलांकडून आलं. आणि जास्तीत जास्त काळ त्यांनी आपल्या आई आणि वडील नसताना देखील वडिलांच्या शौर्याच्या कथा ऐकून आईने त्यांना डेव्हलप केलेले, म्हणजे त्यांनी जास्तीत जास्त काळ आई वडिलांसोबत घालवलेला आहे आणि ते जे शिकवतील ते त्यांनी मोठं केलेलं. महाराजांच्या काळात सकाळी 8:30ला जाऊन 3:30ला यायला शाळा नव्हती, आई वडील ही शाळा होती. त्यामुळं वडिलांसोबत आईसोबत जे राहून शिकल ते सगळ्यात मोठं असतं, ती सगळ्यात मोठी डिग्री असते जी की आई वडिलांनी महाराजांना दिली होती. आणि मला म्हणून सांगावं असं वाटतं की महाराजांचं वय किती होतं तेव्हा त्यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. अवघं 14-15 वयात महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. आग्र्याच्या भेटीला जाताना महाराजांनी संभाजी महाराजांना सोबत घेतलं. संभाजी महाराजांचं वय किती होतं? तुम्ही जर कम्पेअर केलं महाराजांचं वय संभाजी महाराजांचं वय, तर ती ह्या वयातली मुलं होती. सो आणि त्यांना शिक्षण हे आई वडिलांनी दिलं होतं. आज शिक्षक रूपी शिक्षक यांना शिकवतात, पण मुलगा जास्त काय शिकतो तर तो वडिलांना कॉपी करत असतो, तो आईला कॉपी करत असतो. त्यामुळे आई वडिलांनी आधी ते विचार आपल्यात भिनवायचे असतात, ऑटोमॅटिकली ते मुलांमध्ये इन्स्टॉल होतात. म्हणजे जसं आत्ताच्या भाषेत सांगायचं झालं तर मोबाईलमध्ये तुम्ही जे ऍप डाउनलोड करता ते ऍप डाउनलोड तुम्हाला जर तुमच्या मनाप्रमाणे तुमच्या मुलांमध्ये करायचं असेल तर ते ऍप तुमच्या माइंडमध्ये आधी डाउनलोड केलं पाहिजे आई वडिलांनी, आणि तुमच्या सोबत जास्तीत जास्त वेळ त्यांना ठेवलं पाहिजे. महाराजांनी का संभाजी महाराजांना सोबत आग्र्याला नेलं? कारण त्यांना महाराजांना तो स्ट्रगल द्यायचा होता.
एवढा मोठा स्ट्रगल, ही संधी त्यांनी वाया घालवली नाही. संभाजी महाराजांना सोबत घेतलं, दुश्मनाच्या जागेत इलाक्यात जाऊन दुश्मनाला त्याच्या पद्धतीने प्रत्युत्तर देऊन त्यांच्या जबड्यातून निसटून येण्याची जी उदाहरण महाराजांना द्यायचं होतं किंवा जे संभाजी महाराजांना दाखवायचं होतं, हे तिथं जाण्या आणि त्याच्यापेक्षा वेगळा आणि मोठा चान्स मिळाला नसता त्यांना संभाजी महाराजांना शिकवायला. म्हणून ते संभाजी महाराजांना सोबत घेऊन गेले आणि ते दाखवलं. माझे वडील जर दुश्मनाच्या छावणीत जात आहेत, तिथं त्याला प्रत्युत्तर देत आहेत, तिथं युक्त्या वापरतायत, तिथं टॅक्टिस वापरतायत, तिथनं सही सलामत सुटून परत येत आहेत, हे जर महाराजांनी ह्या वयात पाहिलं असेल संभाजी महाराजांनी, तर तो छावा भविष्यात काय करत नाही. आणि ते केलं आणि करून दाखवलं. या सगळ्याच देणं जे जातं ते आईवडिलांकडे जातं. म्हणून आईवडिलांनी फक्त मी क्लासला पाठवलंय, क्लासला फी भरलीये, कराटेला पाठवलंय, कराटेची फी भरली म्हणजे तुमची जबाबदारी संपली असं होत नाही. म्हणून मला पालकांना सांगायचंय, जे की इंटरेस्टेड पालक आहेत, खेळासाठी आलेत म्हणजे ते इंटरेस्टेड आहे आपल्या मुलाचं भविष्य घडायला. चांगलं खायला देणं, चांगलं विचार देणं, मुलांना सोबत ठेवणं, तुम्हाला जे मुलांना करून घ्यायचं ते तुम्ही स्वतः करणं हे तुमचं कर्तव्य आहे. तरच आपला सशक्त भारत घडेल. आणि मग आपला खेळ आहे, आपलं पण राष्ट्र प्रथम आहे. या गोष्टी जर तुम्ही अंगात बाणवल्या तर त्या त्यांच्यात येतील. मुलगा नुसताच मोबाईल बघतोय म्हणून तुम्ही तक्रार करणं चुकीचं आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या खिशातला मोबाईल त्यांच्या समोर बाजूला काढून 2 तास ठेवाल असा, आणि जेव्हा तुम्ही स्वतः पेपर वाचाल, अभ्यास कराल, तेव्हा तुम्हाला तो कॉपी करणार आहे. तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुम्ही मोबाईल बाजूला ठेवल्यामुळे त्यांनी अभ्यासाला लागला. सो कृतीतून हे दाखवा. पालकांना सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. ही योग्य जागा आहे म्हणून मी एवढ्या सांगितल्या. आणि खरंच आज या ठिकाणी वेळ काढून मी आलोय, परंतु पुढेही जायचंय. मला बोलण्यासारख्या तर बऱ्याच गोष्टी, मी पुन्हा एकदा कधीतरी येईल श्याम सर, मला पुन्हा बोलवा. अजून पालक पाहिजे, हा अजून पालक पाहिजेत, कारण आजकालची जी पिढी आहे ना, ती लहान मुलं बिघडतायत बिघडतायत हे पालक म्हणूनच बिघडतायत. सरांसारखी 5-6 माणसं नाही सांभाळू शकत एवढी मुलं, आणि आईवडिलांसारखं एवढं चांगलं कोणी सांभाळू शकत नाही. त्यामुळे तुम्हालाच तुमच्या मुलांना घडवायचे, सांभाळायचे. बाकी क्लास, खेळ, ग्राउंड हे म्हणण्यापुरते. खरे संस्कार आणि खरा सशक्तीकरण हे घरातनं घडणार आहे आणि तुमच्या चांगल्या सवयीने ते मुलांना घडणार आहे. मुलं ही कायमच देवाघरची फुलं आहेत, आलं लक्षात? त्यामुळे त्या फुलांना कसं फुलवायचंय, त्यांचा कसा तुम्ही त्यांना घडवायचंय हे तुमच्या हातात आहे. या छोट्याशा कार्यक्रमाच्या निमित्तानं मला या ठिकाणी यायला संधी दिली आणि विशेष करून कर्तव्य दक्ष आमचे सहकारी मार्गदर्शक जम साहेब आणि आव्हाड साहेब यांना पुरस्कार प्रदान झाला, त्यांचे खूप खूप अभिनंदन.
त्यांच्याही कारकिर्दीच्या संपूर्ण माहिती मला आहे. आम्ही सोबतच असतो, एकत्रच असतो. खर तर खूप चांगला कार्यक्रम सर तुम्ही अरेंज केला. तुमचंही काम भरपूर छान आहे.
युवा कराटे ट्रेनिंग सेंटरचे अध्यक्ष श्याम भोसले सर आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल सर, आज आपण युवा कराटे ट्रेनिंग सेंटरमध्ये ब्लॅक बेल्ट पदवी प्रदान सोहळा आयोजित केला होता. यामध्ये साधारण किती विद्यार्थ्यांना आपण आज ब्लॅक बेल्ट दिले?
नमस्कार. युवा कराटे ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून 27 मुलांना ब्लॅक बेल्ट आणि 2 सेकंड अँड ब्लॅक बेल्ट अशी 29 बेल्ट दिलेले. ते बेल्ट देताना आम्ही जे मुलांनी सराव केले, ह्यांना जी पदवी द्यायची ती पदवी देताना आम्ही हे रुस्तम हिंद व महाराष्ट्र केसरी पैलवान अमोल बुचडे आणि त्यांच्यासोबत अखिल भारतीय कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष हरीशजी कदम, तसेच 2 अधिकारी शंकर जम आणि लखन कुमार वावळ सर यांना बोलून यांच्या हस्ते मुलांचे आम्ही पदवी प्रदान सोहळा केला. याच्या मागचा दृष्टिकोन आहे की एका अधिकाऱ्यांच्या किंवा एखादा खेळाडूच्या माध्यमातून जर पुरस्कार दिले तर त्यातून मुलांना प्रोत्साहन मिळावं आणि त्यातूनच चांगले विद्यार्थी घडावे, हा आमच्या डोळ्यासमोर दृष्टिकोन आहे. दुसरा दृष्टिकोन की मुलांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर क्रीडा गुणवत्ता वाढावी आणि युवा जी पिढी जी भरकटत चाललेली आहे ह्या क्रीडा क्षेत्रातून त्यांना व्यायामाची आवड निर्माण व्हावी, अभ्यासाची आवड निर्माण व्हावी, सुदृढ व निर्व्यसनी व्हावी, हा हेतू डोळ्यासमोर ठेवून आम्ही 1986 पासून हा उपक्रम राबवित आहे. युवा आधार संस्था स्थापन करण्या ज्यांच्या संकल्पनेतून आम्हाला प्रेरणा मिळाली, महाराष्ट्र राज्याचे माजी शालेय शिक्षण मंत्री संत तुकाराम महाराज, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे वंशज प्राध्यापक रामकृष्ण मोरे साहेबांच्या माध्यमातून युवा आधार संस्था आम्ही स्थापन केली. युवा आधार संस्थेच्या माध्यमातून क्रीडा क्षेत्रामध्ये युवा ट्रेनिंग सेंटर, युवा karate ट्रेनिंग सेंटर, सांस्कृतिकमध्ये कलांना प्रोत्साहन मिळावे युवा कला मंच, युवा योगा कराटे ट्रेनिंग सेंटर असे विविध उपक्रम आम्ही महाराष्ट्रभर राबवित आहे. या विकासनगरमध्ये 1980मध्ये आम्ही फक्त 20 विद्यार्थ्यांवर एक क्लासेस सुरू केले. आज विकासनगर म्हणजे किवळे परिसरामध्ये कमीत कमी एक 30 ते 35 हजार विद्यार्थी शिकून गेलेले. त्यामध्ये काही विद्यार्थी सैन्य दलामध्ये, काही विद्यार्थी पोलीस दलात आहे, काही आमच्या मुली एअर होस्टेस झालेल्या आहेत आणि काही कलाक्षेत्रामध्ये युवा कला मंचातून काही सिने क्षेत्रामध्ये पण आहे. विषयामध्ये असं आहे की आत्ताच अमोल भाऊंनी एक उदाहरण दिलं की खरा शिक्षक आई वडील असतो आणि आई वडील जे शिकवतात, जे शिकवत असताना जे मुलं पाहतात त्याचं अनुकरण करतात. त्यामुळं अमोलभाईंनी जो विचार मांडला तोच विचार आमच्या डोक्यामध्ये की मुलांना खरं त्यांना मोटिवेशन, त्यांना प्रोत्साहन पालकांनी द्यायला पाहिजे आणि विशेष म्हणजे मुलींनी हे प्रशिक्षण जास्त घेतलं पाहिजे. आज तुम्ही पाहिलं काय अशा घटना घडल्यात की एखादी मुलगी, मुलीवर अत्याचार होतो आणि ती मुलगी कुठंतरी असक्षम असती. या माध्यमातून मुलींनी स्वतः संरक्षण करावं. आज पुणे विद्यापीठा मार्गावर निर्भय कन्या अभियान राबवला जातो, राणी लक्ष्मीबाई योजना केंद्र शासनाकडून राबवली जाते आणि मुलींनी हे प्रशिक्षण जास्तीत जास्त घ्यायला पाहिजे. पालकांनी त्या आपल्या मुलांना ह्या द्वंद्व युद्धाकडे म्हणजे कराटे असू द्या, कुस्ती असू द्या, कुठल्याही क्रीडा क्षेत्र नेऊन द्या. आज शासनाने काही खेळांना गुणांकन दिलेले, त्या गुणांकनमुळे मुलांना या खेळाचा उपयोग होतो आणि त्याच्या खेळाच्या माध्यमातून काही मुलं चांगले अधिकारी होतात, काही बरेच विद्यार्थी या माध्यमातून पुढे गेलेले आहेत.
पोलीस उपनिरीक्षक वावळे सर देखील आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल, आज मुलांच्या कलागुणांना वाव देण्याकरता विविध स्पर्धा घेण्यात येतात, तसेच युवा कराटे ट्रेनिंग सेंटर यांच्या वतीनं आज ब्लॅक बेल्ट पदवी प्रदान सोहळा देखील झाला आणि आपल्याला देखील पुरस्कार देण्यात आले. काय सांगाल आताच्या या उपक्रमाविषयी?
आजच्या तरुण पिढीने चांगल्या प्रकारे खेळ खेळले पाहिजेत. मैदानी खेळ असो, वैयक्तिक खेळ असो, सांघिक खेळ असो, त्या खेळापासून आपली प्रकृती चांगली असते, निरोगी असते. आणि विशेष सांगायचं म्हणणं म्हणजे की त्यांना नोकरीच्या क्षेत्रामध्ये तो नॅशनल जर झाला तर त्याला 5% आरक्षण असते शाळेत, म्हणजे पोलीस खातं असो, महसूल खातं असो, कुठल्याही याच्यात UPCL असो, त्याच्यामुळे त्यांना चांगल्या सवलती मिळत असतात. रेल्वेमध्ये असो, चांगल्या नोकरीच्या संधी असतात. आपल्याला वाटतं की माझा मुलगा चांगला शिकावा, पण खेळामध्ये जास्तीत जास्त खेळाडूंना नोकरी मिळत असतात. हे सगळे विशेष प्राधान्य आहे खेळाडूंना. म्हणून असं संदेश आहे मला म्हणायचं आहे की तरुण पिढीने मोबाईल न खेळता, व्यसनाधीन न होता जास्तीत जास्त खेळ खेळायला पाहिजे. त्याने आपली शरीर प्रकृती चांगली राहील आणि चांगल्या प्रकारे खेळामुळे आपण प्रावीण्य मिळवल्याच्या नंतर 100% आपल्याला यश राहील आणि चांगल्या प्रकारची नोकरी मिळतात. एवढ्या काही मी संदेश देतो आजच्या कार्यक्रम. आणि आज जे संयोजक आहेत श्याम भोसले सर, यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण मी आज बऱ्याच दिवसापासून त्यांना ओळखतोय. कारण की श्याम सर विद्यार्थ्यांसाठी एवढे झटणारा माणूस माझ्या 32 वर्षात मी पाहिलेला नाही.
हरीश कदम सर हे देखील आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. सर, आज ब्लॅक बेल्ट पदवी प्रदान सोहळा देखील इथे झालेला आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांसाठी आपण नेहमीच सर्वजण काम करताय. आज देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील करण्यात आलं, ब्लॅक बेल्ट देखील प्रदान करण्यात आले. काय सांगाल आजच्या या उपक्रमाविषयी?
मॅडम, कसं आहे की मी स्वतःही एक कराटे प्लेअर आहे आणि मी कुस्तीशी जोडले गेलो आहे, कुस्तीचाही मी प्लेअर आहे.
आणि ज्या संस्थेने हे ब्लॅक बेल्ट दिलेले आहेत त्या संस्थेचा मी विद्यार्थी आहे, माझे विद्यार्थी आहे. आणि ब्लॅक बेल्ट हा जो काही मिळतो मुलांना, ही जी पदवी मिळती, तर ते सगळं म्हणजे त्याच्यानंतर हो आता मी काहीतरी घडलोय असं आहे. आणि ही संस्था जी आहे याचे गुरु मेन जे आहे श्याम सर, तर ते अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात. सगळ्या लहानपणापासून मी त्यांना ओळखतो, कारण ते माझे गुरुच आहेत. आणि सरांनी जसे की 2 पोलिसांचे सत्कार घेतले, ते कशासाठी घेतले तर मुलांमध्ये पण तसं काहीतरी घडलं पाहिजे, मुलंही तसे घडले पाहिजे. आमचे मित्र पैलवान अमोल बुचडे ते इथं का आले, त्यांनाही सरांनी का आवर्जून बोलवले की अशी मुलं घडली पाहिजे, त्या लहान मुलांच्या मनावर असे काही चांगले परिणाम घडले पाहिजे की अरे नाही मलाही असंच काहीतरी व्हायचं. त्याच्यामुळे हे म्हणजे ब्लॅक बेल्ट देणं तर समजा ते देऊ शकले असते, पण एवढा मोठा कार्यक्रम घेणं याचं मागचं कारण काय, तर मुलांना काहीतरी स्वतः अरे हा खूप ह्यात काहीतरी वेगळं आहे म्हणून हा कार्यक्रम आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी खूप शुभेच्छा आहे सरांना आणि सर्व टीमला.
युवा कराटे ट्रेनिंग सेंटर सचिव विशालजी तरस हे आता आपल्या सोबत त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल सर, आज ब्लॅक बेल्ट पदवी प्रदान सोहळा आयोजित करण्यात आला होता. आजच्या या सोहळ्याविषयी काय सांगाल, किती विद्यार्थ्यांना आपण आज ब्लॅक बेल्ट दिला?
मॅडम, आत्ता आमच्याकडे जवळजवळ 6 ते 7 वर्षापासून हे ब्लॅक बेल्टचे ट्रेनिंग मुलं ट्रेनिंग घेत होते. 6 वर्षानंतर ही पदवी भेटती, तर त्यामध्ये आत्ता जवळजवळ आपले 29 मुलांना ब्लॅक बेल्ट मिळालेले आहेत. आणि त्याच्यामध्ये ब्लॅक बेल्ट झाल्यानंतर पण डिग्री असती, तर सेकंड दान म्हणून 2 मुलांना त्यामध्ये डिग्री मिळालेली आहे.
आज पोलिसांचा देखील आपण सन्मान केलाय, त्याविषयी काय सांगाल?
आमचा उद्देश असा असतो की पोलीस असो किंवा एखादा पदवीधर व्यक्ती असो, त्यांची प्रेरणा घ्यावं असा आमचा एक उद्देश असतो की पालकांनी पण पाहावं आणि मुलांनी ते पाहून की बा मला पण मी इन्स्पेक्टर होऊ शकतो, मी कोण पोलीस हवालदार होऊ शकतो, मी मिलिटरीत जाऊ शकतो. त्यामुळं आम्ही अशाच मोठ्या व्यक्तींना आमंत्रित करून त्यांच्याकडून काहीतरी प्रेरणा मुलांना मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो.
काही पालक देखील आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेतोय. काय सांगाल, आपला देखील पालक छोटासा मुलगा आहे, तो देखील या कराटे सेंटरमध्ये आहे आणि काय सांगाल आजच्या या पदवी प्रदान सोहळ्याविषयी?
नमस्कार, माझं नाव प्रशांत तावरे आणि माझा मुलगा हा 6 वर्षाचा मल्हार प्रशांत तावरे. याला आम्ही इथे कराटेसाठीच सरांकडे जॉईन केलं होतं. विशाल सरांकडे युवा ट्रेनिंग सेंटरमध्ये ज्यावेळेस आम्ही याला जॉईन केलं तर आमचा एक उद्देश होता की मुलाने ग्राउंडवरती जास्त खेळलं पाहिजे, म्हणजे ग्राउंडचे गेम्स आहे त्याच्यामध्ये जास्त पुढे जायला पाहिजे. शाळेत पण तो तसा हुशारच आहे, पण म्हटलं त्यासोबत हे केलं पाहिजे. आणि या कराटे सेंटरमधून आम्ही जे आता विशेषतः पाहतोय जवळपास 11 ते 12 मुली ज्या त्यांना ब्लॅक बेल्ट प्रदान करण्यात आला. आणि आजच्या काळाची गरज आहे की मुलींना स्वसंरक्षणासाठी हे जे कराटे प्रशिक्षण म्हणा किंवा जुडो परीक्षा म्हणा, ह्याची खूप गरज आहे आणि ती या युवा कराटे सेंटरच्या माध्यमातून विकासनगर भागामध्ये पूर्ण केली जाते. आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा त्यांना शुभेच्छा आणि आम्ही पण आशा करतो की असेच मुलं इथून घडतील आणि त्या माध्यमातून बऱ्याच मुलांना स्वतःचं संरक्षण म्हणा किंवा खेळामध्ये पुढे जाता येईल.
तिला आज ब्लॅक बेल्ट देखील मिळालाय, सर्वांसमोर तुझा सत्कार झालाय. कशा भावना आणि काय सांगतील, या कराटे ट्रेनिंग सेंटरमध्ये कशा पद्धतीने तुम्हाला ट्रेन करण्यात येतं?
ऍक्च्युली सगळ्यांना म्हणजे असं आम्हाला उत्स्फूर्तपणे सगळ्यांनी आम्हाला श्रेय दिलं, आमच्या कष्टाचं चीज झालं असं वाटतंय. कारण की आज जेवढे काही आम्ही, मी नववीत असताना मी जॉईन केलेला क्लास, ते नववी ते आजपर्यंत म्हणजे 6 वर्ष अक्षरशः झालेली आहेत. त्यामुळे श्रमाचे साफल्य झालेले, फक्त आमच्याच नाही तर आमच्या आईवडिलांनी जेवढं आम्हाला हे कष्ट करायची हे दिली, क्षमता दिली की तुम्हाला केलंच पाहिजे. माझ्या आई वडील दोन्ही पण खेळाच्या बॅकग्राऊंडमधून होते, पण ते उच्च स्तरावर नाही गेले, पण त्यांना खेळाचं महत्त्व काय हे त्यांना नक्कीच माहिती आहे. जेव्हा मी जॉईन केलं की मला काय करायचंय, तर ते बोलले नाही तुला केलंच पाहिजे, हे त्यांचं म्हणणं होतं. आणि आमचे जे सर आहे शिक्षक सलीम सर आणि योगेश खंडागळे सर, ते आम्हाला शिकवायला होते. ऍक्च्युली स्वतःच्या मुलाला आपण कसं शिकवतो ना तसं आम्हाला शिकवलेलं आहे. कोण छोटं कोण मोठं असं कोण वयाचं भान नाही की लहान मुलांना अशी ट्रेनिंग नाही, कराटे आहे, कराटे कमांडर सारखी ट्रेनिंग आपण म्हणतो तशी दिलेली आहे. आणि विशाल सर आणि श्याम सर म्हणजे एवढं झोकून किती महत्व आणि किती आकांक्षाने काम केलं पाहिजे त्यांच्याकडे बघून दिसतं. त्याच्यामुळे खूप काही बघायला मिळतं, खूप काही शिकायला भेटतं आणि खेळाचे महत्व अक्षरशः आहेच. जरी तुमच्याकडे शिक्षण जरी नसेल तरी तुम्ही उच्च स्तरावर जाऊ शकता. आज आपण बघतो की नॅशनल, इंटरनॅशनल आणि ऑलिम्पिक पर्यंत आपण गेलेलो आहे खेळाच्या बळावर. ज्या हरियाणवी माणसाला बोलता सुद्धा येत नाही, इंग्लिशमध्ये सुद्धा येत नाही किंवा काय, त्या माणसाला करोडोचे कॉन्ट्रॅक्ट येतात, ते काय तर खेळामुळे येतात ते. त्याच्यामुळे खेळ आपण बघतो की डिसिप्लिन शिकवतं, इंटिग्रिटी काय आहे, दुसऱ्याशी कम्युनिकेशन कसं करायचं, म्हणजे बेसिकली जे काही स्किल्स लागतात ते आपल्याला खेळ शिकवतं. आणि आज श्रेय तर मिळालेलंच आहे, आता आनंद झालेला आहे, भारावून गेला अक्षरशः, त्यामुळे खूप छान वाटतंय. Thank you so much.
विद्यार्थ्यांना घडवण्यामध्ये ज्यांचा सर्वात मोठा वाटा असतो ते कोच हे देखील आता आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेते. काय सांगशील, आपण आज कोच आहात आणि सर्वांना आपल्या आपल्या पद्धतीने आपण शिकवत आहात.
हो.
कशा पद्धतीच्या म्हणजे तुम्हाला काही कॉम्पिटिशन, आता विद्यार्थी वेगवेगळे आहेत, कशा पद्धतीने तुम्हाला त्या काही गोष्टींना सामोरं जावं लागतं किंवा कशा पद्धतीने ह्या ट्रेनिंग सेंटरमध्ये तुम्ही सर्वांना शिकवताय?
म्हणजे जेव्हा आम्ही स्टुडंट होतो तेव्हा आता मला बेसिकली 8-10 वर्ष झाले की मी कराटे जॉईन केलं आहे. आता मी ॲज अ कोच क्लासमध्ये शिकवते. तर आम्ही सर्व मुलांना छान ट्रेनिंग देतो की मुलं ते त्यांचं स्वतः करते असं की लाईक त्यांना स्टेप शिकवणं, मग त्यांना गाईड करणं की हे असं असतं, ते तसं असतं, असं फाईट खेळतात. आणि लाईक आम्ही खूप सारे मॅचेस पण घेतलो, मॅचेस खेळलो. तिथे आम्ही कोच म्हणजे ॲज अ कोच तिथे खेळलो. मग तिथले मुलांशी म्हणजे लाईक म्हणजे आता आम्ही सगळ्या मुलांचं पण घेतो ना.
ट्रेनिंग सेंटरमध्ये आपण कोच म्हणून देखील आहात. मुलांना ब्लॅक बेल्ट आता पदवी प्रदान सोहळा झालाय, आपण गाईड करताय, काय सांगाल?
आम्ही पोरांना इथं गाईड करतो ब्लॅक बेल्टसाठी, म्हणजे पुढे जाऊन मुलं कुठेतरी काहीतरी कोणत्या तरी क्षेत्रात काहीतरी व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही इथं पोरांना एकदम नीट प्रकारे गाईड करतो. म्हणजे त्यांचे काय अडचणी असेल, कोणते डाऊट असेल तर आम्ही त्यांना सांगतो, म्हणजे कसं करायचं, कोणती स्टेप कशी असती ते आम्ही मुलांना शिकवतो. आणि मी एक ऑफिशियल रेफरी आहे, तर मी मुलांना तिथं फाईट घेतो. म्हणजे कोणते मुलं आपलं हे काय म्हणतात, कोणता डाऊट असेल, पॅरेंट्सला कोणते डाऊट असेल तर आम्ही ते क्लिअर करतो.
काय सांगशील, आज तुला ब्लॅक बेल्ट मिळालाय, आज सर्वच जण इथे उपस्थित आहे, एवढ्या सर्वांदेखत आज तुला ब्लॅक बेल्ट मिळाला, कशा पद्धतीची प्रेरणा तुला आज मिळते?
आज मी खूप खुश आहे किंवा मी हा ब्लॅक बेल्ट फक्त विशाल सरांच्या माध्यमातूनच घेऊ शकलो आहे, कारण की विशाल सर एवढ्या छान प्रकारे शिकवता व आपले जे आधी झालेले ब्लॅक बेल्ट आहे त्यांनी आम्हाला खूप ॲप्रिशिएट केलं, त्यामुळे मी आज या ब्लॅक बेल्ट च्या स्थानावर उभा आहे.
युवा कराटे ट्रेनिंग सेंटरमध्ये तू किती वर्षापासून आहेस?
युवा karate ट्रेनिंग सेंटरमधून मी 4 वर्षापासून आहे आणि या ब्लॅक बेल्ट करता मी 4 वर्षापासून मेहनत करतोय आणि माझं हेच स्वप्न होतं की मी ब्लॅक बेल्ट बनू.